माझे नाव सोलवेई आहे आणि मी डेन्मार्कची आहे. मी काही वर्षांपासून ध्यानाचा सराव करत आहे. ध्यान मला स्वतःला केंद्रित करण्यासाठी, स्वतःशी पुन्हा जोडण्यासाठी तो विराम, ती स्थिरता आणि शांतता देते. भंडाऱ्यामध्ये विशेष असे काय आहे? भंडाऱ्याबद्दल अनेक सुंदर गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत. पण त्यातील एक विशेष सांगता येईल अशी गोष्ट म्हणजे मला वाटते ती म्हणजे जेव्हा तुम्ही सर्वजण अशा प्रकारे एकत्र येता तेव्हा ते खूप सक्षम बनते. हृदयातील उत्सवासारखे वाटते. मला असे वाटते की जेव्हा आपण अशा मोठ्या मेळाव्यांसाठी एकत्र येतो ते आपल्याला पुनरुत्साहित तर करतेच. शिवाय मला ते प्रचंड आशावादी आणि प्रेरणादायीही वाटते. आणि जेव्हा इतकी लोकं एकत्र ध्यानाला बसतात तेव्हा सामूहिक चेतनेवर देखील त्याचा खूप खोल परिणाम होतो आणि एक जागरूक वातावरण तयार होते. आणि मग तुम्ही ते वातावरणच तुमच्या बरोबर घरी घेऊन जाता. माझी इच्छा आहे की जेव्हा मी घरी परत जाईन तेव्हा मी या कान्हामधील एकतेचा सर्वत्र विस्तार करू शकेन, कारण ते सर्वत्र असू शकते.